जय बाळूमामा.
जय बाळूमामा. आबा, दुकान चालावं पोटा पुरतं, आमची ही अपेक्षा आहे बघा. लय दिवस झालं आता जरा दुकान पाकच बंद पडायला लागले. तुम्ही सांगा आता, तुम्ही बघताय डोळ्यानंच. कष्टातनं उभा केलंय आणि दुकान आता टोटलच बंद पडायला लागले. आणि जे त्याला 50 एक रुपये भेटत होतं, आता ते पण भेटना, पावती सुद्धा होईना झाले अक्षरशः. तुम्हीच आता सांगा काय झाले ते आता.
श्री सद्गुरू बाळूमामा आदमापूर क्षेत्र असलेल्या बघा नंबर 7 या जगाला साथ देणारा परमेश्वर जागा असलेल्या श्री सद्गुरू बाळूमामा देवस्थान आष्टा, आष्ट्याच्या वतीनं आज आपले विट्याचे माझे मोठे भक्त असे असणारे त्याच्या दुकानामध्ये सोन्या इतकं पिवळं न कोणाची करणे न बाधा काय कोणाला न फसवणं चालणार नाही. तसा देव बाळूमामा सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. बायका पोरात सुख समाधानात कुठंही अडचण येऊ नये म्हणून आज ज्या ज्या काय अडचणी होत्या त्या बाळूमामाने लोकांना दूर केलं.
जय बाळूमामा.
ज्याला अन्न खायला मिळत नाही हे बाळूमामानं सगळ्या गोरगरिबा इतर सगळ्या जगातल्या जाती असलेल्या हे लेकरं, बाळूमामा जगाचा मालक आहे आणि त्या मालकानं सगळ्यावर लक्ष ठेवलं पाहिजे आणि आहेच. कुठल्याही आर्थिक अडचणीत याची काही गरज नाही. फक्त एक विश्वास आणि श्रद्धा ठेवा. त्यांना माणसानं काय कोण बंधुगिरी आला त्याच्या नावानं कुणाला रुपया द्यायचं नाही. तुम्हाला जे काय करायचं आहे, तुमचा गोस्वामी देव आहे, मी ती बाळामध्ये भक्त आहे, मला देखील तुम्ही आला तर रुपया देऊ नका. तुमची काय ताकद आहे त्या आदमापुरात या मेंढरात जेवण घाला. आमचे पांडुरंग बंडगर तात्या हे एवढा आहे की त्यानं बोलणारी वाचा देवरेची नाही, ते पुढं काय होणार आहे ते सांगतात. तर असा एक विश्वास ठेवा. आम्ही पण बाळूमामाच्या चाकरीची माणसं आहे, मालक नाही. म्हणून आता आमचे सेवागिरी डेरे महाराज आहेत, तुम्ही आहे, हे गुलकीचे आहेत. जेवढा एक विश्वास आणि श्रद्धा ठेवा, तुम्हाला कुठल्याही गोष्टीत कमी पडणार नाही. बाळूमामाच्या कृपेनं हे तुमचं काम बंदा रुपया होत जाईल असा आशीर्वाद.
बाळूमामाच्या नावाने
चांग भलं.
बाळूमामाच्या शेळमेंढ्याच्या
नावानं चांग भलं.
बाळूमामाच्या राजागड्याच्या नावाने बोला बाळूमामाच्या
चांग भलं. नावानं चांग भलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.